जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, पुणे नाशिक या सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्पासाठी शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी कशाप्रकारे दोन हजार एकोणीसपासून आतापर्यंत पाठपुरावा केला असून त्यासोबतच त्यांनी पुणे नाशिक रेल्वेच्या डी पी आरमध्ये आवश्यकतेनुसार शेतकऱ्यांसाठी कशाप्रकारे बदल केले आहेत याची संपूर्ण माहिती त्यांनी दिली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती विस्तारात. पुणे नाशिक रेल्वे संदर्भात शिरूर लोकसभेचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी काय म्हटलं आहे तुम्ही स्वतःच पहा.
आता Pune Nashik semi high speed railway या संदर्भामध्ये माजी खासदारांनी याचं फक्त एकदा उत्तर छातीवर हात ठेवून जनतेसमोर द्यावं. दोन हजार अठरा मध्ये पूर्ण झालेला डीपीआर हा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपर्यंत तुमचं सरकार होतं, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस, का हो सरकार समोर प्रेझेंट केला गेला नाही? द्या ना याचं उत्तर आधी. बरं, हा जो डीपीआर तुम्ही करून घेतला होता यामध्ये आत्ताच्या जुन्नरची ॲग्रिकल्चर रॅक, आंबेगावची ॲग्रिकल्चर रॅक, खेडची इंडस्ट्रियल रॅक, वाघोलीची लॉजिस्टिक रॅक होती का हो? तुम्हाला ठाऊक तरी आहे का ब्रॉड गेजवरचा प्रकल्प का आहे आणि स्टँडर्ड गेजचा प्रकल्प का आहे? यातलं कुठलंही उत्तर त्यांच्याकडे नाही. परंतु दोन हजार एकोणीसला मी निवडून आल्यानंतर shirur Loksabha मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं माझ्यावर विश्वास ठेवल्यानंतर याचं पहिलं सादरीकरण महाराष्ट्र सरकारला झालं. बरं, हे ऑन रेकॉर्ड आहे. माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दालनामध्ये झालेलं सादरीकरण हे महाराष्ट्र सरकारला झालेलं पहिलं सादरीकरण. त्यानंतर मुख्यमंत्र्यांना सादरीकरण झालं, त्यानंतर महाराष्ट्र गव्हर्नमेंटची याला मंजुरी मिळाली, जो ट्वेंटी पर्सेंट शेअर आहे त्यासाठी. त्याच्या आधी फिनान्शियल अप्रुव्हलची जी प्रिन्सिपल अप्रुव्हल फॉर फिनान्शियल ऍक्टिव्हिटीची जी परमिशन होती त्यावेळी पियुष गोयल जी रेल्वे मंत्री होते त्यावेळी ती आणलेली. बरं, याच्या सगळ्या तारखा मला आपल्याला माझी विनंती की याच्या सगळ्या तारखा प्रेक्षकांना दाखवा की जून दोन हजार वीस मध्ये पहिली परवानगी आली, मग एकोणीस पर्यंत का नाही आली ही परवानगी, का नाही याचं सादरीकरण झालं? त्यानंतर रेल्वे बोर्डाची मिटिंग होती, त्यानंतर एक्सपान्शन कमिटीची मिटिंग झाली, त्यानंतर नीती आयोगाची मिटिंग झाली आणि त्यानंतर आता फायनल कॅबिनेट अप्रुव्हलसाठी हा प्रोजेक्ट कॅबिनेट अप्रुव्हलसाठी गेला. आता याच्यामध्ये माजी खासदारांनी कुठे कुठं कुठला नेमका फॉलोअप केला? मग हे दोन हजार एकोणीस पर्यंत का घडलं नाही?
तसेच पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेसाठी महाराष्ट्र सरकारच्या मंजुरीपासून केंद्रीय मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट अप्रुव्हलपर्यंत कोणत्या तारखेला कोणत्या वाराला कशाची मंजुरी प्राप्त झाली याची संपूर्ण माहिती माझ्याकडे असल्याची माहिती त्यांनी पूर्ण आश्वासनासह दिली आहे. तसेच पुणे नाशिक रेल्वे संदर्भात अमोल कोल्हे म्हणाले, दोन हजार चौदापासून दोन हजार एकोणीसपर्यंत पुणे नाशिक रेल्वे संदर्भात आवाज का उठवला गेला नाही, पुणे नाशिक रेल्वेसाठी डी पी आरमध्ये बदल का केला गेला नाही, अशी माहिती त्यांनी आढळराव पाटील यांना विचारली आहे.
फायलिंगच्या ढीगच्या ढीग दाखवणाऱ्या लोकांना पुणे नाशिक रेल्वे कुठून आणि कशी जाणार हेच माहित नव्हतं. दोन हजार अठरा साली दोन हजार अठरा साली ज्या पुणे नाशिक रेल्वेचा डीपीआर तयार झाला त्या डीपीआरचं सादरीकरण महाराष्ट्र सरकार समोर कधी झालंच नव्हतं, केंद्र सरकार समोरचं सोडून द्या. तारीख वारानुसार वेळ आली की बरोबर सांगतो. आज Pune Nashik semi high speed रेल्वेला महाराष्ट्र सरकारची मंजुरी असेल, रेल्वे बोर्डाची मंजुरी असेल, एक्सपान्शन कमिटीची मंजुरी असेल, प्लॅनिंग कमिशनची, नीती आयोगाची मंजुरी असेल, हे सगळे टप्पे पार होऊन आज केवळ कॅबिनेट अप्रुव्हलसाठी पुणे नाशिक रेल्वे येऊन थांबली.
तर मग मित्रांनो, अमोल कोल्हे यांच्या वक्तव्यावर तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. जर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या माहिती प्रवास या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.